ती नुसतं घर नाही सांभाळत बरं का, ती टिकवते घरपण. नाक्यावरच्या इडापिडांची चतुराईने करते बोळवण आणि उधळणाऱ्या वासरांना हळुवार घालते वेसण. नाक्यावरच्या इडापिडांची चतुराईने करते बोळवण आणि उधळणाऱ्या वासरांना हळुवार घालते वेसण. ती टिकवते घरपण. पै पैक्याच्या जोडीला, पै पैक्याच्या जोडीला माणसांची करते साठवण. आपल्या खिशात 500 रुपये नसले तेव्हा अचानक, "अहो थांबा, मी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवले होते," असं म्हणून 2000 काढून देणारी ती पै पैक्याच्या जोडीला माणसांची करते साठवण आणि उसवलेल्या नात्यांना कुशलतेने घालते शिवण. ती टिकवते घरपण. ती नुसती चूल नाही सांभाळत, ती नुसती चूल नाही सांभाळत, चुलीचं बनते सरपण. ती नुसती चूल नाही सांभाळत, चुलीचं बनते सरपण. घर सावरण्याच्या कौशल्याची त्यालाही देते शिकवण. ती टिकवते बरं का घरपण. आणि ती नुसतं घर नाहीच सांभाळत, ती टिकवते घरपण. ती टिकवतेच घरपण.